महाराष्ट्रभर सुरू असलेल्या युवा नेता आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वात संघर्ष यात्रा महाराष्ट्रात चालू असून शेतकरी, युवक, महिला, विद्यार्थी यांचे प्रश्न घेऊन हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहेत. या संघर्ष यात्रेचे आगमन नांदगाव खंडेश्वर येथे झाले. बस स्थानक चौक येथे जाहीर सभा घेण्यात आली. सभेला संबोधित करताना आमदार रोहित पवार म्हणाले, युवकांच्या हाताला रोजगार नाही, नोकर भरतीचे प्रमाणही कमी आहे. या सर्व समस्यांना आजचा युवक ग्रासला असून तळागाळातील युवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पुणे ते नागपूर असा 800 किलोमीटरची युवा संघर्ष यात्रा काढण्यात येत आहे. या संघर्ष यात्रेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होत असून लवकर युवकांचे प्रश्न शासन दरबारी मांडणार असल्याचे प्रतिपादन आमदार रोहित पवार यांनी शहरात आयोजित संघर्ष यात्रेदरम्यान बोलताना सभेमध्ये बस स्टॉप चौक येथे केले. या यात्रेला युवकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी पुढे बोलताना आमदार पवार म्हणाले की युवा संघर्ष यात्रेला नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून युवांच्या मागण्यांसाठी आम्ही सर्व युवा पुणे ते नागपूर असा 800 किलोमीटरचा पायी प्रवास करत असून नागरिकांशी संवाद साधत आम्ही आतापर्यंत 600 किलोमीटरचा टप्पा यशस्वीपणे पार केला आहे. आपल्या नजरेत आमचा हा संघर्ष लहान असला तरी ज्या मागण्यांसाठी आम्ही संघर्ष करीत आहोत त्या मागण्या अत्यंत महत्त्वाच्या असून लाखो युवकांचे भविष्याशी निगडित आहे आणि याच मागण्यांसाठी भविष्यात मोठ्या संघर्षाची देखील आमची तयारी आहे. युवांच्या सर्व सामन्यांच्या प्रश्नांना घेऊन चाललेल्या युवा संघर्ष यात्रेकडे राजकीय टीकेसाठी का होईना आपले लक्ष गेलेच आहे, तर युवकांचे जे मुद्दे आम्ही घेऊन चाललो आहोत त्यांच्याकडेही थोडे लक्ष द्या. आपण माझ्यावर काहीही टीका करा, टीका मी पचवून घेईल, परंतु युवांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले तर अजिबात खपवून घेणार नाही. तुमची कार्यक्षमता आणि तळमळ महाराष्ट्राने याआधीही पाहिली आहे, अशा मिश्किल भाषेत अनेकांचा समाचार घेतला. आमदार रोहित पवार पुढे बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नाही, अवकाळी पावसाचे पंचनामे करण्यात आले नाही, शेतीला पुरेसा वीज पुरवठा नाही, हे सर्व प्रश्न हिवाळी अधिवेशनात उपस्थित करणार. त्यांनी यात्रेला संबोधित केले. संघर्ष यात्रेत सहभागी रोहित आर पाटील यांनी सुद्धा संबोधित केले. मंचावर महाविकास आघाडीचे नेते माजी प्राध्यापक आमदार वीरेंद्र जगताप, माजी खासदार अनंत गुढे, सुधीर सूर्यवंशी, बाळासाहेब भागवत, बाळासाहेब राणे, गणेश रॉय, सुरेश कहाते, अमजद खान, हेमंत देशमुख, सिद्धेश्वर चव्हाण, अक्षय पारसकर, निशांत जाधव, अमोल धवसे, विक्रम झाडे, विनोद चौधरी, विष्णुपंत तिरमारे, सीमा जाधव, शोभा लोखंडे, मनोज गावंडे, जयश्री बावणे, रोशन कडू, मोहम्मद साजिद, नयमत भाई, धनराज रावेरकर, किशोर भेंडे, जितेंद्र घोडे, फिरोज लढानी, पंकज ठाकरे, चंदू बावणे, संदीप ठाकरे, जफर पटेल, अमीर सोहेल, संदीप ठाकरे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
भागातले तुम्ही पालकमंत्री असताना सुद्धा इथं का नाही तुम्ही आला? इथल्या लोकांच्या अडचणी तुम्ही का नाही समजून घेतल्या? याचं मुख्य कारण असं आहे की त्यांना फक्त राजकारण जमतं, त्यांना खोटं बोलणं जमतं. लोकांच्या अडचणी त्यांना समजून घ्यायच्या नाही, त्यांना फक्त सत्तेत यायचं आहे. कुटुंब फोडलं तरी चालेल, पार्टी फोडली तरी चालेल, एखादा पक्ष जो मराठी अस्मिता जपण्यासाठी शिवसेनेसारखा तो फोडला तरी चालेल, पण सत्तेत यायचं आणि सत्तेत आल्यानंतर लोकांना विसरून जायचं हे भाजपला कळतं. आणि हे जे देवेंद्र फडणवीस साहेब या भागातले पालकमंत्री होते, जे एकदा सुद्धा आपल्या अडचणी समजून घेण्यासाठी आले नाही, त्यांना एवढंच कळतं, यांना समाजकारण कळत नाही, यांना तुमच्या अडचणी कळत नाही. जर अडचणी समजल्या असत्या तर गेल्या वर्षी जो सातत्याने पाऊस आला होता त्याचा जो मोबदला शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होता तो मिळाला का? मिळाला का? तुमच्या खात्यामध्ये पैसे आले का? आता सुद्धा विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आलेत का? मग हा पैसा, ही मदत तुमच्या हक्काची आहे. तुम्ही भीक मागत नाही, हा तुमचा हक्क आहे. पण तो हक्क देण्यासाठी हे नेते तुम्हाला भेटलेत का? आता गेल्या 4 दिवसामध्ये जी अतिवृष्टी झाली त्याचे पंचनामे 100% झालेत का? अधिकारी तुमच्या शेतामध्ये आलेत का? कुठलाही नेता तुमच्या शेतामध्ये आलाय का? सत्तेत असणारा एखादा मंत्री तुमच्याकडे येऊन तुमची अडचण समजून घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत का? आलेत का हे सगळे? मग का जेव्हा खऱ्या अर्थाने लोक अडचणीत असतात तेव्हा तुम्ही त्यांना भेटत नाही, त्यांच्या अडचणी तुम्ही समजून घेत नाही, पण इलेक्शन जवळ आल्यानंतर खोटं बोलण्यासाठी, मोठी मोठी आश्वासनं देण्यासाठी नक्की तुम्ही येत असता. तर इथल्या जनतेला तुम्ही खुळं समजलंय का? इथली लोकशाहीची ताकद तुम्ही कमी समजली आहे का? आमच्या सगळ्यांचं मत आहे की तुम्ही आलं पाहिजे, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे, त्या अडचणी सोडवल्या पाहिजे. का? कारण तुमच्याकडे सरकार आहे, तुमच्याकडे पद आहे. पण काही लोक आमच्या या यात्रेवर बोलताना काय बोलतात की तुम्ही अजिबात संघर्ष लहानपणीपासून केला नाही. अरे पूर्वी काय केलंय हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कसा संघर्ष केला हे आम्हाला माहिती आहे. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन आम्ही जन्मलोय. अरे बघा ना, आमच्या तोंडामध्ये सोन्याचा चमचा होता नव्हता हे तुम्हाला माहित नाही, आमच्या आई वडिलांना माहिती असेल असं समजा. पण जेव्हा शेतकरी आणि कष्टकरी अडचणीत आहात, आम्ही आहोत ना लोकांमध्ये, आज आम्ही लोकात जातोय, लोकांच्या अडचणी समजून घेतोय, आणि तुम्ही काय करताय? तर आज महाराष्ट्र पेटला असताना, महाराष्ट्र अडचणीत असताना, अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये असताना, बऱ्याच तालुक्यामध्ये दुष्काळ असताना सुद्धा तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये प्रचाराला जाता. दिल्लीमध्ये जाऊन कोण पालकमंत्री होणार, कोणाला कुठलं मंत्री, तुमची मुलं, तुमचे नातवंड, आम्ही सर्वजण आमच्या आयुष्याबद्दल सिरियस नाही. अरे शेतामध्ये काय पिकत नाही तरी त्याचा वडील एखाद्या मुलाला फी असेल तर त्याला पैसे देतो, 15-15 हजार रुपये खर्च करतो. मोठ्या शहरामध्ये जाऊन क्लासेस घेण्यासाठी पैसे दिले जातात.
जर छपराचं घर असेल तर तो तसंच ठेवतो, पण पोराला चांगलं शिकवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. आणि मग असे प्रयत्न करून जर सरकारच या मुलांकडनं फी वसुली करत असेल तर त्याचा विरोध केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तसं तुम्हाला वाटतं का? विरोध केला पाहिजे का नको? गरीबाच्या मुलांकडनं सरकार जर वसुली करत असेल फीच्या माध्यमातून त्याचा विरोध केला पाहिजे का नाही केला पाहिजे?
हो, केला पाहिजे.
बरं, किती लोकांना वाटतं केला पाहिजे? त्यांनी हात वर करा बरं, बघू बरं या भागातले लोक किती लोकांच्या बाजूने बघतात आणि किती ज्यांनी हात नाही वर केला त्यांना काय वाटतं? वसुली केली पाहिजे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.